नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण ऑफबीटवर नेहमी वेगळे विषय हाताळत असतो आणि वेगळ्या विषयांमध्ये आपले जे विषय आहेत त्या विषयामध्ये समाजातला अर्थ आणि प्रत्यक्षात त्याचा अध्यात्म क्षेत्राशी अर्थ कसा आहे, तत्त्वज्ञानात्मक अर्थ कसा आहे, तो आपल्या जीवनाच्या विविध आयामांना स्पर्श करून जीवन चांगलं कसं करू शकतो याबद्दल आपण चर्चा करत असतो, त्याचा उहापोह करत असतो. आणि त्याच मालेमध्ये आपण आजचा जो विषय आहे, म्हणजे आज समाजात जे साजरं होतं आहे, म्हणजे श्रीकृष्ण ज जयंती आहे, त्या अनुषंगाने दहीहंडी जन्माष्टमीचा उत्सव आपण साजरा करतोय, त्याचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. कारण श्रीकृष्णाचं जीवनचरित्र समजून घेण्यासाठी आपल्याला अनेक जन्मसुद्धा अपुरे पडतील, एवढं परिपूर्ण त्याचं सगळं काम आहे. एकीकडे मर्यादा पुरुषोत्तम राम आहेत, एकीकडे पूर्ण पुरुषोत्तम श्रीकृष्ण आहेत. आणि श्रीकृष्णाचं जीवन हे अद्भुत आहे, विविध कलांनी विविध रसांनी परिपूर्ण आहे. त्यामुळे आपल्याला आपलं जीवनदर्शन, भारतीयांचं सनातन धर्माचं जीवनदर्शन म्हणजे श्रीकृष्ण दर्शन आहे. कारण श्रीकृष्ण दर्शनामध्ये जगाला मार्गदर्शन होईल, विश्वाला वंदनीय ठरेल अशी भगवत श्रीमद भगवद्गीता श्रीकृष्णाने जगाच्या कल्याणासाठी दिलेली आहे. कुठल्या एका व्यक्तीच्या, एका धर्माच्या, एका प्रांताच्या उत्कर्षासाठी, उत्थापनासाठी, अभ्युदयासाठी दिलेली नाही, ती सर्व मानवजातीसाठी आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि श्रीकृष्णाचं चरित्र समजून घेताना आपण त्याचा जन्म कारागृहात आणि त्याचा अंश समाप्ती, व्याधाचा बाण पायाला लागून त्याची अवतार समाप्ती आणि त्याच्यानंतर त्याचं जे हृदय आहे किंवा जो जो लगदा आहे धडकणारा तो ठेव ते तो ठेवण्यात आलेलं आपलं पुरीचं जगन्नाथपुरीचं मंदिर, हा सगळा पट समजून घेणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला श्रीकृष्णाच्या जीवनाच्या विविध ज्या घटना आहेत किंवा त्याचा संपूर्ण कालखंड आहे तो कालखंड धुंडाळा लावे धुंडाळावा लागेल, हाताळावा लागेल, खंगाळावा लागेल आणि त्याच्यातून अनेक गोष्टी ज्या हाताला लागतील त्याचा प्रत्येकाचा अर्थ समजून घ्यावा लागेल. कारण श्रीकृष्ण हा केवळ सखा नाही आहे, तो केवळ गोपींचा नाथ नाही आहे, तो केवळ इकडचे माता-पिता, जैविक माता-पिता आणि ज्यांनी सांभाळ केला ते माता-पिता ह्यांचा मातृपितृ संबंध नाही आहे. तो धाकट्या भावाचा संबंध म्हणजे बलराम त्याचा मोठा भाऊ तिथपर्यंत मर्यादित राही आहे. तो पेंद्या असेल, सुदामा असेल, अनेक त्याचे सवंगडी असतील ज्यांनी दहीहंडी उभी केली, लोणी चोरलं, जे लोणी मथुरेला जात होतं ते लोणी गावातल्या मुलाबाळांना ज्यांना गरज आहे त्यांना दूध, दही, लोणी, तूप मिळत नव्हतं, त्यांच्या तब्येतीवर परिणाम होत होता, ते त्यांचं हक्काचं होतं, ते त्यांना मिळायला हवं, त्यासाठी केलेला दहीहंडीचा प्रतिकात्मक मार्ग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने त्याच्यानंतर त्याचं पांडवांशी झालेलं संमिलन असेल, पांडवांसाठी त्यांनी केलेलं काम असेल, त्याच्यानंतर गुरुपूजन असेल, त्याच्यानंतर त्याचं अनेक ठिकाणी दे दाखवण्यात आलेलं विश्वरूप असेल, त्याने अनेक लोकांचे अनेक अपराध पोटात घालून त्यांना अभयदान दिल्याचं किंवा योग्य वेळी शिक्षा दिल्याची प्रकरणं असतील, त्याने अनेक ठिकाणी विविध कारणास्तव जोडलेले नातेसंबंध असेल आणि त्याच्यातून त्याने जे सामाजिक क्रांती करून जे सामाजिक क्षेत्र उभं केलं ते असेल, त्याने अनेक नगरे वसवली, म्हणजे श्रीकृष्णाचं जे ब्रजभूमी आहे, वृंदावन आहे ते असेल किंवा इकडे द्वारका असेल, त्याच्यानंतर त्याचं इकडे जगन्नाथपुरीला जाणं असेल, युद्धासमयी चांगला दूत म्हणून काम करणं असेल, कौरवांना त्यांची भूमी चुकलेली भूमिका समजून सांगणं असेल किंवा पांडवांना युद्धासाठी तयार करणं असेल, गलित गात्र झालेल्या अर्जुनाला गीता सांगून कर्म करण्यास प्रेरित करणं असेल, हे असे अनेक सगळे विषय त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळं श्रीकृष्णाचं चरित्र एवढं व्यापक आहे, एवढं विस्तीर्ण आहे, एवढं पसरलेलं आहे की त्याचे विविध आयाम आपल्याला अभ्यासणं खरोखरच आपलं जीवन उजळून टाकणारं आहे. कारण श्री श्रीकृष्णाने एक भूमिका थोडी बजावली, त्याने अनेक भूमिका बजावल्या. अनेक भूमिकांमध्ये तो समरसून काम करता झाला. म्हणजे सख्या बहिणीचं अर्जुनाशी लग्न लावून देण्यासाठी केलेलं काम असेल किंवा द्रौपदीचा केलेला प्रतिपाळ असेल, द्रौपदीचं योग्य वेळी केलेलं संरक्षण असेल आणि दौ द्रौपदीला अनेक ठिकाणी अनेक वेळा मदतीस धाव धावून जाणं असेल. आपल्याला ते गीतही माहिती आहे की भर जरी पिता ब भर जरी शालू किंवा जे काय आहे वस्त्र ते फाडून श्रीकृष्णाच्या करंगळीला जी रक्ताची धार लागली होती ती बंद केली की द्रौपदीस बंधू शोभे नारायण, अशा पद्धतीने त्या भावा बहिणींचं प्रेम असेल, त्या भावा बहिणीच्या प्रेमातली भूमिका पार पाडणं असेल, आपला सखा जो आहे अर्जुनाचं संरक्षण करणं असेल, पांडवांचं संरक्षण करणं असेल, आपल्या मित्राला म्हणजे आपला जो सुदामा आहे त्या त्याने देवाचं काम केलं आहे त्याबद्दल त्याला त्याचं कौतुक करून त्याचं जीवन बदलून टाकणं असेल, गुरुजनांचा गुरुजनांची सेवा सन्मान करणं असेल, गुरुजनांचा सन्मान करून सुद्धा त्यांना त्यांना कर्तव्य वि विन्मुख होऊ नका असं सांगणं असेल, दुष्टांचं संहार करणं असेल, दुष्टांच्या मातापित्यांना हे सांगणं की मी तुमच्या मुलाचे एवढे अपराध पोटात घालेल त्याच्यानंतर घालणार नाही, अशा प्रकारे त्यांना अभयदान देणं हे असेल, परंतु त्यांनी मर्यादा मर्यादेच्या पुढे गेल्यावर त्यांना दंडित करणं असेल, अशा अनेक प्रकारच्या भूमिका श्रीकृष्णाने पार पडलेल्या आहेत. श्रीकृष्णाने ह्या गीतेच्या निमित्ताने जगाला जो अनमोल उपहार दिला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक अठरा अध्याय अठरा अध्यायामध्ये प्रत्येक ठिकाणी त्याने जीवनाचं सार सांगून कटिबद्ध व्हा, कर्मबद्ध व्हा, कर्माला चुकू नका, कृतीला चुकू नका, कामाला चुकू नका, निराशेला आपल्याजवळ भटकू देऊ नका, सदैव सकारात्मक राहून आपले पाऊल पुढं कसं पडेल, नकारात्मक विचार जीवनाला कसे बाधित करू शकतात, अशा अनेक अंगाने त्यांनी जीवनाला स्पर्श केलेला आहे. त्यामुळे श्रीकृष्णाचं हे श्रीकृष्णाचं हे जयंती किंवा श्रीकृष्णाच्या जन्माचा हा उत्सव साजरा करताना आपल्याला लक्षात ठेवायला हवं, दहीहंडी ही केवळ नाचून नव्हे तर वाचून साजरी करा. श्रीकृष्णाचं च चरित्र वाचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते वाचून जर आपल्याला डोक्यात घेतलं तर आपलं आपण मग नाचायला लागू, कारण जीवनाचा अर्थ, जीवनाचं परिपूर्णता, जीवनाची सार्थकता आपल्याला समजून आलेली असेल. दहीहंडीचा उत्सव साजरा करणे, तिथे नोटांचे हार लावणे, फुलांचे हार लावणे, पाण्याचे उधळण करणे, म दहीहंडीची दोन दोन महिने प्रॅक्टिस करणे, पाणी अंगावर घेण्याची प्रॅक्टिस करणे, थर लावणे, खाली पडणे, जखमी होणे, जायबंदी होणे, हाडं मोडणे, जखम अपंग होणे, काही प्राणास मुकणे, त्यांच्या आईवडिलांचं, त्यांच्या कुटुंबियांचे हाल होणे, हे सगळे प्रकार दहीहंडीला घडतात. हे घडू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. परंतु जनतेला त्याच गोष्टींचं आकर्षण असतं किंवा हा सार्वजनिक उत्सव झाल्यामुळे मग डी जे लावणे, लाऊडस्पीकर लावणे, चित्रपटात मालिकांमध्ये काम करणाऱ्या सुंदर सौंदर्यवतींना बोलवणे, त्यांना लाखा लाखांचे चेक देणे, त्यांना पाहण्यासाठी लोकांनी गर्दी करणे आणि हा दहीहंडीचा उत्सव ती मडकं फोडण्यासाठी जीवाचा आटापिटा करणे, हे सगळं आज चांगलं वाटत असलं तरी त्याच्यातून आपल्या धर्माचं, आपल्या प्रथा परंपरांचं, आपल्या सनातन धर्मा आपल्या सनातन जो आपला धर्म अंगीकार अंगीकारलेला आहे त्याचं पुनरुज्जीवन, त्याचं संवर्धन होण्याची तीळमात्र शक्यता नाही. तेव्हा दहीहंडी समजून घ्यायची असेल तर ती वाचून साजरी करा. श्रीकृष्ण समजून घ्यायचा असेल तर तो वाचून साजरी करा. तो बिभत्स नृत्य करून, अश्लील हावभाव करून, सिनेमाच्या त्याच्यानंतर वाईट नृत्याच्या तालावर मद्यपान करून साजरा करण्याने आपण आपल्या धर्माची विटंबना करत आहोत. आपण आपल्या देवतांची, त्यांच्या पूज्य कार्याची, त्यांच्या चरित्राचं विटंबना करत आहोत. त्याचं अव न ह्या सगळ्या कुप्रथातून आपण अवडंबर माजवत आहोत आपल्या उत्सवांचं, जे अजिबात अभिप्रेत नाही आहे. आज काळ मोठा कठीण आलेला आहे. सनातन धर्म, हिंदू धर्मावर अनेक बाजूनी, चौबाजूनी आक्रमण होत आहे. तेव्हा आपल्या देवतांचं, आपल्या प्रथा परंपरांचं, उत्सवांचं संजीवन त्याच्यानंतर संवर्धन, पूजन करायचं असेल तर ते वाचून, चरित्र समजून घेऊन, प्रतीकाचा अर्थ समजून घेऊन आपल्याला साजरं करावं लागेल. दहीहंडीचा अर्थ मी मागच्या वर्षीच्या भागातसुद्धा सा सांगितलेला आहे. किंवा समाजाला जे मोठं ध्येय साजरं करायचं आहे त्याच्यासाठी एकत्र यायचं आहे, एकत्र येऊन समाजाचे विविध थर लावायचे आहेत. जे सबळ आहेत त्यांनी खालचा थर, त्याच्यावर ज्यांना ज्ञान आहे, ज्यांना माहिती आहे त्यांनी त्याच्यावरचा थर, त्याच्यानंतर ज्यांच्याकडे कौशल्य आहे त्यांचा थर, त्याच्यानंतर ज्यांना हार्ड स्किल आणि सॉफ्ट स्किल माहिती आहे त्यांचा थर, त्याच्यानंतर सगळ्यात वरचा की ज्यांचं ह्या क्षेत्रामध्ये चांगलं योगदान आहे की जी जे योगदान ते वरून घेऊन खालपर्यंत पाझरवू शकतात, खालपर्यंत पोचवू शकतात, अशा लोकांचा थर आणि नेतृत्वाने ती दहीहंडी किंवा ते कॉमन ध्येय आहे, सामायिक ध्येय आपलं उद्दिष्ट आहे, ते उद्दिष्ट प्राप्त करून समाजातल्या प्रत्येक थरामध्ये ते पाझरवणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे सगळं घडून यायला हवं. असा प्रतिकात्मक दहीहंडीचा अर्थ आहे. तो दहीहंडीचा अर्थ आपण समजून घेतला नाही तर आपण आपल्या बंधूंपर्यंत त्याचं ज्ञान पोहोचू शकणार नाही. समाजामध्ये जी ऊर्जा आहे, समाजामध्ये जी सकारात्मकता आहे, समाजामध्ये जे संसाधनं आहेत, ज्या संधी आहेत त्या संधीचं समान वाटप असं खालपर्यंत पाझरावायला हवं. मला मिळालंय आता इतरांना मिळायला हवं असा भाव त्या ठिकाणी हवा. मला मिळालंय मी माझ्याच तूप माझ्याच पोळीवर तूप ओढून घेणार नाही, मी खालच्या थराला उभं राहील, वरून येणार आहे ते माझ्या इतर भावंडांपर्यंत पोहोचू द्या. मग ते कुठल्याही जातीतले असतील, कुठल्याही धर्मातले असतील, कुठे कुठल्याही पथा प्रथा परंपरा भाषा बोलणारे असतील, त्या सगळ्यांमध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, एकी निर्माण व्हावी, एकत्वाची भावना निर्माण व्हावी, म्हणून दहीहंडी आहे. आज दहीहंडी समजून घेण्याची गरज आहे. मला मिळालंय मी इतरांना देणार नाही, मी माझा वाटा माझ्या पुरताच मर्यादित ठेवेल, त्याच्यामध्ये मला कोणाची भागीदारी चालणार नाही. मी सबळ झालोय, मी आता बलवान झालोय, मी ह्याच्यातला लाभ घेऊन सक्षमता प्राप्त केलेली आहे. शिक्षणाने असेल, धनाने असेल, साधन संपत्तीने असेल, मी स्वतःहून आता बाजूला होणार नाही. मलाच सगळं हवं, मलाच सगळं मिळायला हवं. जो गोर गरीब निर्धन आहे, जो भूमिहीन आहे, ज्याला पोटापाण्याची भ्रांत पडलेली आहे, ज्याची या हाताची आणि या तोंडाची गाठ पडत नाही, ज्याच्या घरी चुली विझलेल्या आहेत, अशा भावंडांना सुद्धा आज लोक काही द्यायला पुढे येत नाही आहेत. त्यांच्याकडून ते त्यांना काय गरज आहे, ते कशाला काय मागतायत असं सांगण्याचा प्रश्न, जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रश्न, समाजात तेढ निर्माण करण्याचा, विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. या पार्श्वभूमीवर श्रीकृष्णाचं तत्वज्ञान समजून घेण्याची, दहीहंडीचा अर्थ समजून घेण्याची गरज आहे. म्हणून मी वारंवार सांगतो, श्रीकृष्ण समजून घ्यायचा आहे तर तो डीजेच्या तालावर दहीहंडीच्या खाली नाचून समजून घेता येणार नाही. दहीहंडीचा अर्थ समजून घ्यायचा आहे तर तो नाचून मद्यपान करून झिंगून साजरा करून घेता येणार नाही. तो वाचून, तो गीता समजून घेऊन, गीतेचं सार समजून घेऊन, गीतेची उकल करून, जी गीतेमध्ये जे अर्थ सांगितला आहे त्याच्या मुळाशी जाऊनच समजून घ्यावा लागेल. आणि तो समजून घेणं एका व्हिडिओपुरतं, एका छोट्या जीवनापुरतं मर्यादित काम नाही. तो जीवनाला पुरून व्यापून अनेक अनेक काळ, म्हणजे तो आपला आत्ताचा जो आपण म्हणतो की कलियुग आहे, अनेक युगांना पुरून उरलेला असा हा श्रीकृष्णाचा अवतार आहे. तो दशांगुळे वर उरणारच. तुमच्या माझ्या जीवनाचा शेवटचा श्वाससुद्धा तोच आहे, जन्म तोच आहे, मृत्यू तोच आहे. तेव्हा अनेक युगांना तो पुरून उरला आहे, अनेक अवतारांना तो पुरून उरला आहे. अनेक लोक म्हणतात की तो म्हणतो की मीच सर्वस्व आहे, मीच असा आहे. ते सत्य आहे, ते खरं आहे. खरं सांगायला कशाला कुणाच्या कुणाच्या परवानगीची गरज आहे. कोणी लोक म्हणतात की त्याच्यामध्ये सगळ्या सुख दुःख ह्याचं सार सांगितलेले सार सांगितलेला आहे, सर्व अर्थ सांगितलेला आहे, कला सांगितलेला आहे. आम्ही दुःखावर प्रणार प्रहार करणारी माणसं आहोत, तेव्हा आम्हाला श्रीकृष्णाच्या तत्त्वज्ञानाची गरज आहे. अरे दुःख असेल, सुख असेल, चिंता असतील, व्यथा विवंचना असेल, आनंद असेल, दुःख असेल, श्रेयस असेल, प्रेयस असेल, त्या सर्व कलांनी परिपूर्ण असा श्रीकृष्ण आहे. म्हणून तो परिपूर्ण आहे, तो तो पूर्ण पुरुषोत्तम आहे. त्यामुळे दुःख, त्याचं सार आणि त्याचं गुणगान गाणाऱ्या, निवृत्तीचं मार्ग दाखवणाऱ्या तत्त्वज्ञानाची ह्या देशाला गरज नाही. म्हणून सनातन धर्माची ह्या देशाला, ह्या समाजाला, ह्या जगाला, ह्या पृथ्वीला, ह्या वसुंधरेला गरज आहे. हे श्रीकृष्णाचं चरित्र अनेक लोक अभ्यासून वेडावून जातात. ते म्हणतात गीता किती अद्भुत आहे, किती अलौकिक आहे. गीता एवढी अद्भुत अलौकिक आहे तर तो सांगणारा माणूस किती महान असेल. त्याचं महानत्व समजून घ्यायचं असेल तर वाचावं लागेल, वाचून डोक्यात साठवून घ्यावं लागेल. आणि साठवून तेव्हा साठवून ते आपल्या ह्या नर्व सिस्टीम मा मार्गे सर्व शरीरात भिनेल, व्यापून उरेल, तेव्हा आपल्याला आपलं जीवन उजळून जाईल, प्रकाशित होईल. तेव्हा श्रीकृष्ण समजावून घ्यायचा असेल तर वाचायला सुरुवात करा. दहीहंडी समजून घ्यायची असेल तर वाचायला सुरुवात करा. वाचून दहीहंडी साजरू साजरी करा. वाचून श्रीकृष्णाचं चरित्र समजून घ्या, नाचून नव्हे. श्रीकृष्ण जयंतीचा, श्रीकृष्णाचा आणि दहीहंडीचा हाच अर्थ आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम. श्रीकृष्ण जन्माच्या आणि दहीहंडीच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्णाय नमो नमः. कृष्णम वंदे जगद्गुरु. धन्यवाद.